राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Maratha समाजाचा आरक्षणाचा मोर्चा आणि मनोज जरांगे हे या बीडवरून आंतरवालीवरून आपल्या मुंबईला सागर बंगल्यावरती devendra fadnavis आमच्या घरी आंदोलन करण्यासाठी निघालेत यायला. आज त्यांचा बीडमधल्या जालनामधल्या एका बांबोरी गावामध्ये मुक्काम आहे, म्हणजे रात्री होता. आज सकाळी उठून ते परत मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत अशी बातमी मिळते. खरं तर यार खूप म्हणजे नाही का कन्फ्युजन विषय सुरू झालेला आहे. विश्वास कोणावर ठेवायचा कोणावर ठेवू नये काय कळत नाहीये. कारण बघा, मराठा समाजामध्येच आता काही दोन तीन प्रकारच्या फूट पडलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, जर एखादा योद्धा समोर रणांगणातून आपल्याला जर विरोध म्हणजे हरवता येत नसेल तर त्याच्याबद्दल जवळच्या माणसांना फोडून आपल्याला हे करू शकतो आपण, त्याचं म- मानसिक खच्चीकरण करणं आणि मानसिक खच्चीकरण केल्यानंतर अशा नंतर योद्ध्याला हरवणं खूप सोपं जातं. ही एक इतिहासकालीन पद्धत आहे. खरोखर ही पद्धत परत पुन्हा अवलंबली का सरकारकडून किंवा काय का झालं? कारण बघा कसं आहे माहिती आहे का की मराठा समाजाचं मनोज जरांगे पाटलांचं एक गोष्ट होती की ते कधी कोणाला फुटले नव्हते. परंतु कालची जी पत्रकार परिषद मी पण पाहिली त्याच्यामध्ये यार कुठं तर थोडासा राजकीय वास आल्यासारखा मला पण वाटला. कारण त्यांनी प्रत्येकांवरती टीका केली. परंतु माझं असं म्हणणं आहे की शरद पवार हे मराठा समाजातूनच आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी बऱ्याच वर्ष राज्य केलेलं आहे. जर त्यांनी खरोखर ठरवलं असतं की आरक्षण द्यायचंय तर शरद पवारांनी देऊ शकले असते आरक्षण, असं माझं म्हणणं आहे. प आणि तुम्हाला खरी गोष्ट माहिती आहे का, दोन पक्ष आहेत, दोन पक्ष आहेत आणि दोन व्यक्ती आहेत ज्यांनी मराठा समाजाला कडाडून विरोध केला. ते जर त्यांनी जर विरोध केला नसता तर मराठा समाजाला आरक्षण पहिलंच मिळालेलं असतं. पहिली गोष्ट आहे छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि जरी आता ते ajit pawar गटामध्ये असतील आणि अजित पवारांच्या सोबत मंत्री असतील तरी पण ते शरद पवारांचा चेला मानला जातो त्यांना. कारण जेलमधून आल्यानंतर पक्षामध्ये घेणं आणि पक्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांना मंत्री करणं हे सगळं शरद पवारांचंच डोकं होतं. आणि मला असं वाटतं की कालच्या पत्रकार परिषद परिषदेमध्ये जर मनोज जरांगेंनी सगळ्यांनाच जर विरोधात ठेवलं होतं किंवा सगळेच विरोधात होते, कारण बघा ज्यांनी ज्यांनी आरक्षण दिलं नाही ते ते विरोधात होते, याचा अर्थ त्यांनी शरद पवारांचं देखील नाव घ्यायला पाहिजे होतं किंवा अजून इतर नेते राहिले असतील यांचं सुद्धा नाव घ्यायला पाहिजे होतं. या गोष्टीमुळे कालची जी पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेतून ना एक थोडा राजकीय वास येत होता. पण आता खरी गोष्ट काय आहे ही तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये खरी गोष्ट समजणं खूप अवघड झालेलं आहे. कालचं एक त्यांचे सहकारी असणारे एकेकाळचे एक दोन तीन सहकार्यांनी काल एक खूप खूप भयानक पद्धतीचे गंभीर आरोप केलेले आहेत की मनोज जरांगे पाटलांनी बीड येथे झालेल्या पोलिसांवरती हल्ल्यामध्ये किंवा पोलिसांनी आंदोलकांवरती केलेल्या हल्ल्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी आदेश दिले होते. बघा कसं आहे माहिती आहे का, एक दोघं फुटू शकतात, तीन फुटू शकतात, दहा फुटू शकतात, पण जर प्रत्येकाची तोंडातून जर तशी भाषा येत असेल ना तर कधी कधी आपल्याला समोरच्या व्यक्तीवरही संशय यायला सुरुवात होतो. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, हे समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये किंवा इतर समाजामध्ये संभ्रमाची भूमिका तयार करणं हे सरकारचं एक षड षडयंत्र असू शकतं, जेणेकरून त्यांची लोकप्रियता कमी होईल आणि त्यांच्याबद्दल लोकांमध्ये एक वेगळी भावना निर्माण होईल, हे एक असू शकतं. किंवा सत्य परिस्थिती अशी असू शकते की शरद पवारांनी त्यांना म मदत केली असेल की तुम्ही, कारण शरद पवारांचा पक्ष आता थोडक्यात नाहीच आहे, म्हणजे खूप त्यांना तर त्रास झालेला आहे ह्या गोष्टीमुळे ajit pawar पक्ष सोडून गेल्यानंतर. तर आता तो पक्ष बांधणीसाठी किंवा एखादा महाराष्ट्रात मुद्दा पेटवण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावरती, असे माझं म्हणणं नाहीये, पण मला एक असा माझा संशय वाटतो मला ह्या गोष्टीचा. दोन्ही गोष्टी आहेत, सरकारने संभ्रमात समाजाला टाकलं जाणून बुजून जेणेकरून त्यांची लोकप्रियता कमी व्हावी आणि ह्या आरक्षणाचा विषय दुसरा मुद्दा येतो ह्या डायव्हर्ट व्हावा. आणि आणखी एक गोष्ट आहे की जी मला खरोखर संशय वाटते की संशयाच्या भूमिकेत आहे, शरद पवार साहेबांनी खरोखर त्यांना मतदान म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती उभं केलं असेल. तर आता ह्याचं येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल की नक्की विषय काय आहे, खरा काय, खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. तर तुमचंही मत मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मलाही त्याच्याबद्दल जास्त नॉलेज मिळेल. तर तुम्ही प्रत्येक म्हणजे ज्याला तुमचं काय मत आहे ह्या दोन्ही गोष्टींबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. जय शिवराय, जय मल्हार.